राजकारणाच्या धामधुमीत ही थोडी वेगळी बातमी आम्ही प्रसारित करीत आहोत. उन्हाळा सुरू होताच वेध लागतात ते लग्नाचे. मात्र आजच्या घडीला सर्वत्र निवडणुकीचे वेध जरी लागले असतील तरी buldhana जिल्ह्यातील nandura तालुक्यात अनोख्या लग्नाचे वारे वाहत असून या लग्नाची सर्वत्र चर्चा सुरू आहे. निवडणुकांच्या रणधुमाळीचे जरी सर्वत्र वेध लागले असले तरी buldhana जिल्ह्यातील nandura तालुक्यात एका अनोख्या लग्न सोहळ्याची चर्चा सुरू आहे. या लग्नात मनोरंजनासाठी बँड किंवा डीजे यांना फाटा देऊन टाळ आणि मृदुंगाच्या गजरात वरात काढण्यात आली. हा अभिनव प्रयोग करणाऱ्या जोडप्याची ओळख म्हणजे वराचे नाव श्रीकृष्ण जगदेव काळे, राहणार राऊड, तालुका खामगाव आणि वधू ही दीपाली देवीदास रायपुरे, राहणार जिगाव, तालुका nandura, जिल्हा buldhana यांचा विवाह 1 एप्रिल रोजी पार पडला. नव्यानेच मैत्रीच्या नात्याने बांधलेल्या या जोडप्याने संसाराच्या सागरात पाऊल टाकताना परंपरागत पद्धतींना बाजूला सारून एक नवा प्रयोग केला. लग्नसोहळ्यातील मनोरंजनासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च करण्याऐवजी त्यांनी टाळ आणि मृदुंगाच्या गजरावर वरात काढली. आजकाल विवाह सोहळ्यासाठी केला जाणारा मोठा खर्च लक्षात घेता या अनोख्या प्रयोगातून मोठी बचत झाली आहे. सामाजिक स्तरावरील बदलांचे हे एक प्रतिबिंब असून परंपरा आणि आधुनिकतेचा सुंदर संगम घडवून आणणाऱ्या या जोडप्याची कृती कौतुकास्पद ठरली आहे. निवडणुकांच्या वातावरणातही असे नवे प्रयोग घडत असतील तर समाजातील बदल अधिक द्रुतगतीने होतील याची अनुभूती या अनोख्या लग्न सोहळ्यातून मिळते. एकूणच निवडणुकीच्या रणधुमाळीतही हा अनोखा लग्न सोहळा सर्वत्र चर्चिला जात आहे.